एक विहिरीची गोष्ट आहे. एक छोटेसे गाव होते. तिथे सर्व लोक आपापल्या आयुष्यात व्यस्त होते. गावाच्या एका कोपऱ्यात एक जुना मंदिर होता. त्या मंदिरात एक मूर्ती ठेवलेली होती, जिचा चेहरा नेहमी लपलेला असायचा आणि कोणीही त्या मूर्तीच्या जवळ जाण्याचे धाडस करीत नव्हते. एक दिवस एक तरुण आपल्या मित्रासोबत मंदिरात गेला. त्याने विचार केला की तो मूर्तीला पाहून काही रहस्य उघड करू शकतो. जेव्हा तो मंदिराच्या आत गेला, तेव्हा त्या मूर्तीच्या डोळ्यांनी त्याला पाहिलं. तो तरुण आपल्या मित्रांना म्हणाला, माझ्या मते या मूर्तीत काही रहस्य आहे. त्याने आपल्या प्राणाची बाजी लावून मूर्तीच्या हाताला स्पर्श केला. जसा त्याने मूर्तीच्या हाताला स्पर्श केला, तसा मंदिरामधील प्रकाश बदलला आणि एक गडद आवाज आला, जो सत्याचा मार्ग स्वीकारतो तो नेहमी यशस्वी होतो. हा आवाज ऐकताच त्या तरुणाने आपल्या हातात बाजूला आपला हात बाजूला केला आणि जेव्हापासून तरुण आपल्या जीवनात सत्य आणि प्रामाणिकतेचा पालन करायला लागला आणि हळूहळू तो सत्यतेसाठी जगभर प्रसिद्ध झाला. मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला शिकवते की सत्याचा मार्ग नेहमी कठीण असतो, पण जो आपल्या जीवन सत्यावर आधारित ठेवतो तो यशस्वी होणे निश्चित आहे.